कोल्हापूर, सांगलीसह महाराष्ट्रातील मैत्रेय ठेवीदारांना कळवण्यात येते की आता मिनी मंत्रालय म्हणजेच जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत जनसुराज्य शक्ती पक्षासह महायुतीला प्रचंड मतांनी विजयी करावे. पन्हाळा शाहूवाडीचे आमदार, जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक डॉक्टर श्री विनय कोरे सावकर साहेब आणि प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम साहेब यांनी मैत्रेय प्रकरणासाठी आर्थिक गुन्हे मुंबईला महत्त्वाच्या बैठकीचं नियोजन जुळवून दिले. त्यांच्या सहकार्यानं बैठकीच्या चार फेरी झाल्या आणि धुळे ग्रामीण मतदारसंघातील भारतीय जनता पार्टीचे माजी आमदार कुणालबाबा पाटील यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात अति महत्त्वाची भेट झाली. मुख्यमंत्री साहेबांनी सचिवांना आदेश दिले व मैत्रेय प्रकरण अति महत्त्वाच्या वळणावर आलं आहे. आपले परतावे लवकर मिळण्याकरता सर्वांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करून मैत्रेय प्रकरणाला गती मिळण्यासाठी सहकार्य करावे, असे आवाहन यासीन सय्यद, मैत्रेय मीडिया प्रमुख व उदय संखे अँड टीमनं केले आहे.
कोल कोल्हापूर, सांगलीसह महाराष्ट्रामधील मैत्रेय ठेवीदारांना कळवण्यात येते की सध्या होत असलेली जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीत जनसुराज्य शक शक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर विनय कोरे सावकर साहेब, प्रदेशाध्यक्ष समितदादा कदम यांच्या पुढाकाराने मुंबई येथे मैत्रेय प्रकरणी आर्थिक गुन्हे अन्वेषण विभागामध्ये महत्त्वाचे नियोजन करून मिळाले होते. त्या नियोजनामुळे तीन चार बैठका पार पडले. तसेच धुळे ग्रामीणचे भाजपचे माजी आमदार श्री कुणाल बाबा पाटील यांच्या पुढाकाराने मुख्यमंत्री दालनात बैठक पार पडली. मैत्री प्रकरणाला अतिमहत्त्वाचे टप्पे पार पडत आहेत. महायुतीला मतदान करून सर्वांनी सहकार्य करावे. यासीन सय्यद, कोल्हापूर.